आमच्या लाडाचा हो, चौथ्या मानाचा हो, बुद्धी कलांचा अधिपती आला. आमच्या लाडाचा हो, चौथ्या मानाचा हो, बुद्धी कलांचा अधिपती आला. सुख करता हो, दुःख हरता हो, भक्तांचा कैवारी आला हो. आला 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 आला. तुळशी बागेचा गणपती आला, तुळशी बागेचा गणपती आला, महागणपती आला हो आला.
आगतम स्वागतम सुस्वागतम. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं पुण्यनगरीतील मानाचा चौथा गणपती यंदा आपलं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष सादर करीत आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेनं स्वराज्य संकल्पनेतून ब्रिटिशांपासून मातृभूमीला स्वातंत्र्य मिळण्यासाठी स्थापन केलेली चळवळ म्हणजे आपला लाडका गणेशोत्सव. त्याच गणेशोत्सवाला आज जवळपास 130 वर्षाहून अधिकचा इतिहास आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्यनगरीत याच गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ लोकमान्य टिळक यांनी चालू केली. त्यापैकी पुण्यातील श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट. तुळशीबागेमध्ये पेशवेकालीन ऐतिहासिक बाजारपेठ, पेशवेकालीन राम मंदिर, गणेश मंदिर असल्यामुळे लोकमान्य टिळक यांनी तुळशीबाग गणपतीची स्थापना सन 1901 साली केली. तुळशीबाग गणपती मंडळ स्थापनेमध्ये रामचंद्र तुळशीबागवाले, श्री खाजगीवाले, श्री खटावकर, श्री कावरे यांचा सहभाग होता. गणेश उत्सवाच्या सुरुवातीला या उत्सवाचा हेतू हा पारतंत्र्यातून मुक्तता हा होता. त्यामुळे गणेशोत्सवानिमित्त विविध सामाजिक देशभक्तीपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असे. हळूहळू या उत्सवाचं स्वरूप बदलत गेलं. जो उत्सव देशभक्तीपर प्रबोधन करण्यासाठी सुरू करण्यात आला, तो स्वातंत्र्य मिळाल्यानंतर धार्मिक प्रबोधनाचं व सामाजिक प्रबोधनाचं काम करू लागला. सन 1952 पासून तुळशीबाग मंडळानं विविध कार्यक्रम, पौराणिक देखाव्याचं सादरीकरण करण्यास सुरुवात केली. त्यामध्ये प्रामुख्याने ज्येष्ठ शिल्पकार श्री दत्तात्रय खटावकर यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी विविध असे धार्मिक पौराणिक देखावे सादर केले. त्यामध्ये सीताराम यांचं नौकावाहन, समुद्रमंथन, द्रौपदी स्वयंवर, श्रीकृष्णाचं विश्वरूप, कीचकवध, गंगा अवतरण, नरसिंह अवतार, वराह अवतार, कैलास पर्वत हलवणारा रावण असे विविध देखावे सादर केले.
शिल्पकार DS Khatavkar यांचे चिरंजीव शिल्पकार विवेक खटावकर यांनी 1988 साली फायबर ग्लासची हेमांडपंथी स्वरूपाची 14 फूट उंच अशी भव्य मूर्ती तयार केली. तीच मूर्ती आज भाविकांचं श्रद्धास्थान आहे. उत्सव काळात श्रींचं दर्शन घेण्यासाठी समाजातील विविध स्तरांमधील मान्यवर उपस्थित असतात. श्रींच्या भक्तमंडळींनी श्रींना विविध स्वरूपाचे चांदीचे आभूषण केलेले आहे. जवळपास 200 किलो चांदीची आभूषणं श्रींना अर्पण केली आहेत. धार्मिक प्रबोधनासाठी मंडळामार्फत विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. त्यामध्ये श्रींची प्राणप्रतिष्ठा, ब्रह्मणस्पती स्तुक्तयाग, अथर्व शीर्षपठण, मंत्रजागर, सत्यविनायक पूजा, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. श्रींची विलोभनीय मूर्ती मिरवणुकीचं विशेष आकर्षण ठरतं. नयनरम्य अशा पुष्परथातून श्रींची मिरवणूक पाहण्यासाठी असंख्य जनसमुदाय लक्ष्मी रस्त्यावर जमला असतो. यात भारताबरोबरच परदेशातीलही भाविकांचा मोठ्या संख्येनं सहभाग असतो. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून 2008 साली दहीहंडी उत्सवाचा अनावश्यक खर्च टाळून विधायक दहीहंडीची सुरुवात करण्यात आली. त्यामध्ये विविध अनाथ संस्था यांना अन्नधान्याचं वाटप करण्यात येतं. पुढे कायमच हा विधायक दहीहंडी उत्सव या प्रकारे साजरा केला जाऊ लागला. जिथे तिथे नैसर्गिक आपत्ती आली तेथील लोकांना अन्नधान्य, वस्त्र यांचं वाटप करण्यात येतं. सामाजिक कार्यामध्ये तुळशीबाग मंडळानं सदैव कार्यरत राहायचं असं ठरवलं असून ससून रुग्णालयातील स्ट्रेचर प्रदान, आंबेगाव तालुक्यातील आहुपे या गावामध्ये विद्यार्थ्यांना मायेची ऊब मिळावी म्हणून स्वेटरचं वाटप करण्यात आलं. अनाथ मुलांना खरेदीचा आनंद लुटावा यासाठी तुळशीबाग मंडळानं तुळशीबाग परिसरातील व्यापाऱ्यांच्या मदतीनं विविध उपक्रमाचं नियोजन केलं जातं. महाराष्ट्रातील नक्षलवादीग्रस्त असलेल्या गडचिरोली या भागातील शाळांना तुळशीबाग मंडळातर्फे सौरदिवे बसवण्यात आले. रक्तदान, आरोग्य शिबिर, दंतचिकित्सा शिबिर, महिलांसाठी वेगवेगळ्या आरोग्य शिबिरांचं मंडळामार्फत आयोजन करण्यात येतं. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये कार्य करणाऱ्या विविध संस्था तसेच प्रतिनिधी यांचा मंडळामार्फत सन्मान करण्यात येतो. अग्निशामक दल, पोलीस दल, महिला कर्मचारी यांचा मंडळाच्या मार्फत सत्कार करण्यात येतो. गणेशोत्सव काळात तातडीची वैद्यकीय सेवा मिळावी म्हणून ॲम्ब्युलन्सची सेवा मंडळाच्या वतीनं देण्यात येते. कोविड-19 काळात पुण्यातील सर्वच मंडळांनी एकत्र येऊन कोविड-19 विरुद्ध लढा दिला. त्यामध्ये सर्वच कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून विविध कार्य केले. त्यामध्ये मंडळाच्या माध्यमातून कोविड-19 मदत केंद्र स्थापन करण्यात आलं. तुळशीबाग ही महिलांची बाजारपेठ असल्यानं महिलांसाठी स्तनपान कक्ष उभारण्यात आले.
पंढरीच्या वारीसाठी पायी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी मंडळामार्फत विविध जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात येतं. सामाजिक, धार्मिक परंपरा जपणारा तुळशीबाग मंडळ आपलं यंदा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करीत आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. गणेश उत्सवाच्या माध्यमातून सामाजिक सेवा व मानवसेवा हे आमच्याकडून सतत घडत राहो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. मंडळाचे अध्यक्ष माननीय विकास पवार. जय गणेश, जय गणेश, जय गणेश. गणपती बाप्पा मोरया.